खूप चालून पाहिला रस्ता, कोणीतरी सांगितलं म्हणून, घेतली अनेक वळणं, रस्त्यावर होती म्हणून. नमस्कार मंडळी, उमलत्या कळ्या या चॅनलवर मी अंकिता
आणि मी सोनाली सहर्ष स्वागत करते.
आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मंडळी, आजच्या आपल्या कवितेचं शीर्षक आहे स्वतःसाठी जगून बघ.
खूप जगून झालं दुसऱ्यांसाठी, आता थोडं स्वतःसाठी जगून बघ. खूप जगून झालं दुसऱ्यांसाठी, आता थोडं स्वतःसाठी जगून बघ. खूप सुंदर आहे रे आयुष्य वेड्या, त्याकडे एकदा स्वतःच्या नजरेतून बघ. खूप सुंदर आहे रे आयुष्य वेड्या, त्याकडे एकदा स्वतःच्या नजरेतून बघ. खूप चालून पाहिला रस्ता कोणीतरी सांगितला म्हणून, खूप चालून पाहिला रस्ता कोणीतरी सांगितला म्हणून, घेतली अनेक वळणं रस्त्यावर होती म्हणून. बस झालं आता दुसऱ्यांसाठी जुळणं, बस झालं आता दुसऱ्यांसाठी जुळणं. सतत फक्त कोणासाठी तरी काहीतरी करणं. स्वतःसाठी तू आता काहीतरी करून बघ, स्वतःसाठी तू आता काहीतरी करून बघ. खूप सुंदर आहे रे आयुष्य वेड्या, त्याकडे एकदा स्वतःच्या नजरेतून बघ.
आयुष्याच्या सागरात तू एकदा एकटाच पोहून बघ. आयुष्याच्या सागरात तू एकदा एकटाच पोहून बघ. जुगारून देऊन सारे बंध लांबपर्यंत जाऊन बघ. लाटा खडक अनेक येतील, प्रयत्न करतील तुला अडवायचा. अरे लाटा खडक अडे अनेक येतील, प्रयत्न करतील तुला अडवायचा. कधी कधी मध्ये मध्ये खोल खोल बुडवायचा. त्यांच्याशीच तू एकदा मैत्री करून बघ. त्यांच्याशीच तू एकदा मैत्री करून बघ. खूप सुंदर आहे रे आयुष्य वेड्या, त्याकडे एकदा तू स्वतःच्या नजरेतून बघ.
यश अपयशाच्या गणितापासून तू जरा लांबच राहा बरं का. यश अपयशाच्या गणितापासून तू जरा लांबच राहा. न ढळू देता स्वतःवरचा विश्वास अविरतपणे चालत राहा.
अरे यश काय रे, कधीतरी मिळेलच की तुला. यश काय रे, कधीतरी मिळेलच की तुला. मात्र या प्रवासात शोध तू तुझ्यातल्याच तुला.
गर्वही तुला हरवू नये इतका बनव तू स्वतःला कणखर. गर्वही तुला हरवू नये इतका बनव तू स्वतःला कणखर. खूप सुंदर आहे रे आयुष्य वेड्या, त्याकडे एकदा स्वतःच्या नजरेतून बघ.
शेवटी इतकंच म्हणेन, खूप जगून झालं दुसऱ्यांसाठी, थोडं स्वतःसाठी जगून बघ. खूप सुंदर आहे रे आयुष्य वेड्या, त्याकडे एकदाच, फक्त एकदा स्वतःच्या नजरेतून बघ.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी उमलत्या कळ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.